निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून गरीब गरजू बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश सरकारनं महिला आणि बालविकास विभागाला दिलेत.
पंधराशे रुपये विसरा, अपात्र लाभार्थ्यांचे हप्ते थांबवण्याचा निर्णय घेतला.
लाडक्या बहिणींसाठी एक दिलासा देणारी आणि धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला. या आठ जिल्ह्यातील पाच प्रकारच्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचे पंधराशे रुपये देणार नाही असं एकनाथ शिंदे साहेबांनी आताच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय जाहीर केला. सप्टेंबर महिन्याच्या पंधराशे रुपयाची वाट बघणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अर्जंटमध्ये सूचना सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तुम्ही जर सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी येणार असं आतुरतेने वाट बघत असाल तर या आठ जिल्ह्यातील पाच प्रकारच्या महिलांना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार नाही. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळ्यात मोठा निर्णय जाहीर करण्यात आला. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल अथवा ई के वाय सी केलेली नसेल तरीसुद्धा तुम्हाला पाच प्रकारच्या लाडक्या बहिणींना या योजनेमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वपूर्ण असा अपडेट पत्रकारांशी बोलताना सांगितला आहे. पाच मिनिटांपूर्वी दिलेली हे माहिती असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची आतुरतेने वाट बघत असाल, तुमच्यासाठी आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आपल्या राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी आठ जिल्ह्यांमध्ये अशा लाडक्या बहिणी आहेत त्या ठिकाणी चौकशीच्या दरम्यान सापडल्या आहे ज्या निकषात आणि बसत नाही आणि कायद्यात बसत नाही. लाडक्या बहिणींना या ठिकाणी चौदा हप्ते आतापर्यंत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती घेतले आहे. सरकारने जेव्हा ई के वाय सी करायला सांगितलं तेव्हा या सर्व बहिणी आता सापडल्या आहेत. त्यामध्ये अशा लाडक्या बहिणी आढळल्या ज्यांनी निकषामध्ये न बसताना सुद्धा अर्ज केला आणि चौदा हप्त्यापर्यंत त्यांनी पैसे घेतलेले आहे. सर्वात जास्त लाडक्या बहिणी आता छत्तीस जिल्ह्यांपैकी आठ जिल्ह्यांमध्ये सापडलेल्या आहे. बघा, आठ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा लाभ या ठिकाणी बंद करण्याचा आदेश इथं सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. बघा, यांना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपयांचा लाभ इथं अजिबात मिळणार नाही. तुम्ही पंधराशे रुपयांची सप्टेंबर महिन्याची वाट बघू नका असं एकनाथ शिंदे साहेबांनी या आठ जिल्ह्यातील महिलांना सांगितलं आहे. या आठ जिल्ह्यातील राहणाऱ्या लाडक्या बहिणींना मोठी धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे, कारण की त्यांचा हप्ता कायमस्वरूपी बंद होणार. कोणते ते आठ जिल्हे असणार आहे त्या जिल्ह्यातला हप्ता बंद झाला, कोणत्या त्या लाडक्या बहिणी असणार आहे ज्यांचा कायमस्वरूपी हप्ता बंद करण्यात आलेला आहे ते देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणत्या पाच प्रकारच्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर करण्यात आलं आणि त्यांची कायमस्वरूपी योजना बंद करण्यात आली. बघा, या आठ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी तुम्ही सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी येणार कधी येणार याची आतुरतेने वाट बघत असाल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार नाही. सरकारच्या माध्यमातून तुमचे लाडके भाऊ जे एकनाथ शिंदे असणार आहे त्यांनी सांगितले आहे. सगळ्यात जास्त कोणत्या लाडक्या बहिणींना इथं अपात्र केलं जाणार आहे आणि त्यांची कायमस्वरूपी ladki bahin yojana बंद होणार आहे. बघा, ज्यांच्या घरामध्ये पिवळे व केसरी रेशन कार्ड आहे या अशा घरातील जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार असल्याची मोठी माहिती इथं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. चौकशी दरम्यान या आठ जिल्ह्यामध्ये केलेली चौकशी ई के वाय सी जरी तुम्ही केली असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही ई के वाय सी केली नसेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. मग कोणतं कारण असणार आहे की तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता कायमस्वरूपी बंद पडणार आहे? बघा मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणींचा हप्ता कायमस्वरूपी बंद होणार आहे. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये पिवळे व केसरी राशन कार्ड आहे आणि त्यांच्या कुटुंबातील कोणी दोन तीन महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल आणि त्या सर्व महिलांचे नाव एकाच राशन कार्डवरती असेल तर अशा लाडक्या बहिणींनी जर ई के वाय सी केली असेल तर सर्वच लाडक्या बहिणींचा कायमस्वरूपी हप्ता बंद होऊ शकतो.
ज्या
त्या व्यतिरिक्त ज्या लाडक्या बहीण तीन लाडक्या बहिणी असेल एका घरामध्ये, त्यांचं नाव राशन कार्डवरती असेल आणि त्यापैकी एकाच लाडक्या बहिणींना जर के वाय सी केली तर तिचा हप्ता बंद होणार नाही, त्यांचा हप्ता कायमस्वरूपी चालू राहणार. परंतु सर्व बहिणींना जर ई के वाय सी केली तर सर्वांचे जिथं हप्ते बंद होणार असे मुख्यमंत्री devendra fadanvis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कारण की एका घरातील तीन तीन चार चार महिला ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ लागलेला आहे, परंतु सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन तीन महिला असेल आणि लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर एकाच महिलांनी तुम्हाला के वाय सी करायची आहे, अन्यथा सर्वच महिलांचे तुमचे लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होणार असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तुमच्या घरामध्ये कोणती मुलगी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर तिचे वडिलाकडले नाव वेगळे असेल आणि पतीकडचे नाव वेगळे झाले तर राशन कार्ड बदलवल्याशिवाय त्यांनी ई के वाय सी करू नका, कारण की तुमचा हप्ता देखील कायमस्वरूपी बंद होऊ शकतो आणि तुमच्याच बरोबर तुमच्या फॅमिलीचा कायमस्वरूपी हप्ता बंद होऊ शकतो. तर अशा प्रकारची माहिती आहे लाडकी बहीण योजनेचा जर का तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला ई के वाय सी करायचं नाही आणि करायची आहे तर एकाच महिलांनी करायची आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण अपडेट होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील मित्रमैत्रिणींनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.